विधानसभेचा निकाल लागला. महायुतीत अपेक्षेप्रमाणे भाजपच्या सर्वात जास्त जागा निवडून आल्या. मुख्यमंत्री भाजपचाच होणार हे स्पष्ट झालं. devendra fadnavis हेच भाजपकडून मुख्यमंत्री होतील अशाही चर्चा सुरू झाल्या. त्यातच मोदी शहा जो निर्णय घेतील त्याला माझा पाठिंबा आहे असं सांगत एकनाथ शिंदेंनीही स्वतःला मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतून बाहेर केलं. त्यामुळं devendra fadnavis यांचा मार्ग मोकळा झाला असं आता बोललं जात असतानाच काल मध्यरात्री दिल्लीत मात्र वेगळ्याच घडामोडी घडल्या. अमित शहा यांनी विनोद तावडेंना बोलवून घेतलं आणि महाराष्ट्रात बिगर मराठा मुख्यमंत्री केल्यास मराठा समाजाच्या मतांवर किती परिणाम होऊ शकतो याची बेरीज वजाबाकी करण्यास सांगितली. एकीकडे फडणवीस यांचं नाव मुख्यमंत्री पदासाठी जवळपास निश्चित झालं असताना अमित शहांनी ऐनवेळी विनोद तावडे यांना बोलवून राज्यातील मराठा फॅक्टरची माहिती का घेतली याच्याविषयी आता तर्कवितर्क लढवले जात आहेत. अमित शहा यांना राज्याच्या मुख्यमंत्रीपदी मराठा चेहरा हवाय का? मराठा चेहरा असेल तर महाराष्ट्र भाजप रिलॅक्स मोडमध्ये कशी राहू शकते? पडद्यामागं नेमकं काय घडतंय त्याचाच हा सविस्तर आढावा. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. सगळ्यात आधी पाहूया दिल्लीत नेमकं काय घडलं. तर महाराष्ट्रातील मुख्यमंत्री पदाबाबत अमित शहा यांनी विनोद तावडे यांना रात्री बोलून घेतलं. यावेळी मराठा चेहरा नसल्यास होणाऱ्या परिणामांविषयी अमित शहा यांनी विनोद तावडे यांच्यासोबत चर्चा केल्याची माहिती आता समोर येते. अमित शहा यांनी विनोद तावडेंकडून महाराष्ट्रातील मराठा समाजाची समीकरणं समजून घेतली. devendra fadnavis यांची राज्यात पुन्हा मुख्यमंत्रीपदी नियुक्ती झाल्यास मराठा मतं कशी टिकवता येतील यावर चर्चा झाल्याची माहिती समोर येते. महाराष्ट्रात बिगर मराठा मुख्यमंत्री केल्यास मराठा समाजाच्या मतांवर किती परिणाम होऊ शकतो याची बेरीज वजाबाकी करण्यात आली. कारण मराठा चेहऱ्याऐवजी दुसरा चेहरा मुख्यमंत्रीपदी दिला तर मराठा मतं दुखवण्याची चिंता भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाला आहे. भाजपची महाराष्ट्रात सत्ता आल्यापासून म्हणजेच दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस पर्यंत मराठा समाजाची आंदोलनं, कोर्टाचे निकाल, मराठा नेत्यांची भूमिकेचा आढावा अमित शहा यांनी घेतला. भविष्याच्या दृष्टीनं मराठा चेहरा किती महत्त्वाचा आहे याबाबत सर्व गणितांची मांडणी करण्यात आली. आगामी निवडणुका, devendra fadnaviसांचा चेहरा आणि मराठा आणि ओबीसी मतांबाबत अमित शहा आणि विनोद तावडे यांच्यात चर्चा झाली. या सर्व घडामोडी नीट बघितल्या तर अमित शहा यांच्या मनात काही वेगळा डावपेच चाललेला नाहीये ना अशी शंका आता निर्माण होते. अमित शहा हे मराठा म्हणून पुन्हा एकदा मुख्यमंत्री म्हणून eknath shinde यांच्याच नावाचा विचार तर करत नाहीयेत ना अशी कुजबूज आता राजकीय वर्तुळात सुरू झालेत. eknath shinde हे मराठा असल्यामुळं अमित शहा यांचं पारडं त्यांच्या बाजूने झुकणार तर नाहीये ना अशी चर्चा सुरू झाली.
मुख्यमंत्री म्हणून फडणवीसांच्या नावावर शिक्कामोर्तब झाला असताना आता भाजपचा निर्णय आपल्याला मान्य असल्याचं eknath shinde यांनी जाहीर केल्यानंतरही अमित शहा हे आता मराठा मतांची बेरीज वजाबाकी कशासाठी करत आहेत असा प्रश्न अनेकांना पडलाय. यापूर्वी सुद्धा म्हणजे दोन हजार बावीस साली eknath shinde यांनी बंड करत महाविकास आघाडीचं सरकार पाडलं आणि महायुतीची सत्ता आली तेव्हा devendra fadnavis हेच मुख्यमंत्री होणार यावर जवळपास सर्वांनी डोळे झाकून विश्वास ठेवला होता. मात्र ऐनवेळी दिल्लीतून eknath shinde यांना मुख्यमंत्री करण्याचा आदेश आला होता आणि devendra fadnavis यांना उपमुख्यमंत्री पदीच बसावं लागलं होतं. त्यामुळं आता पुन्हा एकदा तसंच काहीतरी होणार नाहीये ना अशी धाकधूक भाजपच्या समर्थकांना वाटू लागले. या सर्व चर्चांना बळ मिळतं याचं कारण सुद्धा तसंच आहे. मागच्या दोन वर्षात भाजपनं इतर राज्यांमध्ये प्रस्थापित नेतृत्वाला बाजूला करून नवं नेतृत्व दिलं. यामध्ये मध्य प्रदेशमध्ये त्यांनी शिवराज सिंग चौहान यांच्या जागी डॉक्टर मोहन यादव, छत्तीसगडमध्ये रमन सिंग यांच्याऐवजी विष्णुदेव साय, राजस्थानमध्ये वसुंधरा राजे यांच्याऐवजी भजनलाल शर्मा आणि हरियाणामध्ये मोहनलाल खट्टर यांना बाजूला करून नायब सिंग सैनी त्यांना मुख्यमंत्रीपद दिलं गेलं. भाजपनं इतर राज्यात ज्याप्रमाणे धक्कातंत्राचा वापर करून नवं नेतृत्व समोर आणलं तसाच प्रयोग महाराष्ट्रात होणार का अशी आता चर्चा सुरू झाल्यात. महाराष्ट्रात मराठा मतदार निर्णायक मानला जातोय. मागच्या दोन वर्षात मराठा आंदोलनाचा मुद्दा महाराष्ट्रात तापलाय. मराठा समाजाला आरक्षण न मिळाल्यास devendra fadnavis हे जबाबदार होते असा थेट आरोप मनोज जरांगे पाटील यांनी प्रत्येक भाषणात केला. तर दुसरीकडे eknath shinde यांना मात्र जरांगे पाटलांनी कायमच सॉफ्ट कॉर्नर दिला. eknath shinde हे मराठा समाजाचे नेते असल्यानं त्यांना आरक्षणाची जास्त झळ बसली नाही असं राजकीय विश्लेषक सांगतायत. यंदाही मराठा समाजानं महायुतीला जे भरघोस मतदान केलं ते सुद्धा eknath shinde यांच्याकडे बघून करण्यात आलंय असं आता बोललं जात आहे. तर दुसरीकडे devendra fadnavis यांची इमेज सुरुवातीपासूनच मराठा विरोधी बनली आहे. त्यामुळं देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री केल्यास आगामी निवडणुकीत त्याचा फटका बसेल अशी भीती भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाला असू शकते. मनोज जरांगे पाटील जर पुन्हा एकदा उपोषणाला बसले किंवा मराठा समाजानं पुन्हा एकदा आंदोलनाचं अस्त्र उगारलं तर त्याला टॅकल करण्यासाठी त्याच तोडीचा मराठा नेता मुख्यमंत्री असावा म्हणजे वातावरण बिघडणार नाही याची जाणीव राजकारणात मुरलेल्या अमित शहा यांना नक्कीच आहे. त्यामुळेच की काय मराठा चेहराच मुख्यमंत्रीपदी असावा असं अमित शहांना वाटत असावं. बाकी तुम्हाला काय वाटतं, भाजप devendra fadnavis यांनाच मुख्यमंत्री करेल का की मराठा फॅक्टर डोळ्यासमोर ठेवून मराठा समाजातील नेत्याला मुख्यमंत्री पदाची संधी देईल? धक्कातंत्र वापरण्यात माहीर असलेली भाजप काय निर्णय घेईल? मराठा नेता म्हणून eknath shinde की ajit pawar यांना मुख्यमंत्री पदाचे किती चान्सेस आहेत? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.